नमस्कार मंडळी. मंडळी, यांना उखाणे घ्यायला लावू एक एक. आता आमच्या मामी चालल्यात गावाला. आता एक व्हिडिओ करू म्हणलं जायच्या टायमाला. आधी हिला घ्यायला लावू, घे ग.
घेते बघा मंडळी उखाणा, ऐका. सणाचं घेते.
घ्या,
मग सण लांब आहे अजून पण.
घ्या पटापटा.
पंचमीच्या लाया, पोळा जाते पाया, पोळ्या चित्र माळाचे पित्र, माळाला घालते डाळ, आले घटाची माळ, घटाच्या माळाला देते गाठी, आलं शिलंगण दाटी, शिलंगणाचं सोनं, दिवाळीनं केलं येणं, दिवाळीचा दिवा संक्रांतीला यावा, संक्रांतीला पोचते सुगड, आली पुनव दुगड, पुनवची लोंबी, शिलंगण खेळ जोंबी, शिलंगणाला शिपटते रंग, आला पाडवा जबरदंग, पाडव्याला उभारली गुढी, आकितीनं मारली उडी, आकितीचं करा, कालिदास पाटलाचं नाव घेते, जरा दम धरा.
आता मामी घ्या.
ये stop, non stop.
Non stop. झुल झुल झुमराचं फुल उमराचं. ए बसाय गप.
नाही, हा. नाही.
तुम्ही एकले.
नाही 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 हा.
झुल झुल करू नका.
हा, तुझी charging नाही गं.
झुल झुमराचं फुल उमराचं, कळी चाफ्याची, लेक बापाची, सून सासऱ्याची, राणी भरताराची. भरतार भरतार नाही काय म्हणले, भरतार नाही म्हणले. मग नाव घ्या, नाव कशी घेऊ? जुल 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 झुमरा झुल झुम येत नाही बाई भाभी.
झुल झुमराचं, झुल झुमराचं.
जुलजुन्यात जुनजुन्यात, पाय पुण्यात, पुण्याचा बाजार, पुण्याचा बाजार म्हशी.
म्हशी घेते हजार. म्हशी घेते हजार.
म्हशी घेते हजार.
लांब लांब शेंगाच्या, शेर शेर दुधाच्या, शहराचा करते खावा मन.
हा. शहराचा करते खवा. पुढे सांगा आता तुम्ही.
आता तुमच्या मालकाचं नाव बी काय तिने घ्यायचं का?
शहराचा करते खवा.
खवा.
यशवंत पाटलाचं नाव घेते.
निश्चितीने जेव्हा पण भजी तोंडी लावा.
निश्चितीने जेव्हा पण भजी तोंडी लावा. यशवंत पाटील, निश्चितीने जेव्हा पण भजी तोंडी लावा.
आता बोलली बघा आमची वहिनी कर.
शिकवू शिकवू दे त्यामध्ये तर काय म्हणले आधी, काय म्हणले आता?
आता इंजन चांगलं
काय मलाच कळालं ना कशात काय.
यशवंत पाटलाचं नाव घेते, निश्चित जेव्हा पण बजत.
आधी जेवायला लावलं आणि पुन्हा भजी तोंडी लावायला.
काल म्हणलं नव्हतं का यांचा उखाण्याचा व्हिडिओ दाखवते म्हणून? आज त्यांनी कसं तरी पाठ केलंय, कुठलं केलं काय माहिती. ते बी झुलझुमराचं झुलझुमराचं करण्यातच निमाट.
तिथं बी सारखा स्टॉपच होता बघा.
आता तुम्ही एवढं
सारखं झुलझुमराचं करण्यात निमा वेळ तर गेला.
महादेवाच्या पिंडीला बेलवाती वाकून यशवंत पाटलाचं नाव घेते, तुमचा मान राखून एवढं येतंय.
मला अजून एक वट सावित्री पौर्णिमा निमित्त घ्यायचंय बघा मंडळी.
घ्या, घ्या घ्या.
घ्या घ्या.
पल्ला पल्ला पाऊस, पाऊस पाऊस पडला पडला, उघडा छत्री.
आता ह्याला कसं व्हायला?
उघडा छत्री, कालिदास पाटील.
कुठे गेली?
कालिदास पाटील गेले वडपूजा.
होता की कट, चार्जिंग उडू नको, बंद कर.
अगं अगं चालू ठेव की, काय नसतं होत गं बाबे.
चार्जिंग उडू नको ग तिचे.
नाही एवढं चला.
अगं कर तुझं चालू, काय असते.
मला ध्यानात येऊ दे की ते.
अगं असतंय.
हा, हा, म्हणा.
पडला पडला पाऊस उघडा छत्री, कालिदास पाटील माझे सत्यवान तर मी त्यांची सावित्री.
अरे वा, छान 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 छान.
<laughs> बाय.
बाय.
बघा, आवडलं असलं तर बघा मंडळी.
लाईक करा.
म्हाताऱ्या माणसाचं.
म्हातारा लय चॅप्टर आहे.